Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
शिरूर हवेलीचे कार्यसम्राट आमदार अशोक बापू पवार यांनी मांडवगण फराटा इनामदार वस्ती ते कोळगाव रस्त्याची कामाची पाहणी केली. अतिशय चांगल्या प्रकारचे काम बापूच्या माध्यमातून होत आहे. संबंधित कॉन्ट्रॅक्टरला काम चांगले करण्याचे त्यांनी सांगितले आहे. तसेच कामात काही अडचणी असेल तर ग्रामस्थांना सांगणे. यावेळी रावसाहेब दादा पवार, घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक संभाजी आप्पा फराटे, माजी संचालक दत्तात्रेय आबा फराटे, शंकरराव फराटे, गणेश फराटे, संजय फराटे, माजी सरपंच लतिकाताई जगताप, बाळासाहेब फराटे, दिलीप फराटे, अभिजित जगताप, अक्षय हराळ, सोशल मीडिया सचिव बाबूराव भाऊ अडागळे, गंगाराम अण्णा राजगुरू इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.